गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर नगरपालिका निवडणुकीत तीर्थक्षेत्र विकास आघाडीकडून नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवित असलेल्या डॉक्टर प्रणिता भालके यांना शहरातील विविध भागात भेटी देत नागरिकांशी संवाद साधत असताना जोरदार समर्थन मिळत असल्याचं चित्र दिसून येत असून, याचबरोबर शहरातील 18 प्रभागातून तीर्थक्षेत्र विकास आघाडीकडून निवडणूक लढवित असलेल्या तसेच आघाडी पुरस्कृत उमेदवारांनी आपापल्या प्रभागात होम टू होम गाठी भेटी घेत नागरिकांसमोर शहरातील समस्या मांडत त्या सोडवण्यासाठी मतदान करण्याचं आवाहन करताना दिसून आल्यात. आता तीर्थक्षेत्र विकास आघाडीस रिक्षा हे चिन्ह मिळाल्यानंतर आज संत नामदेव पायरी येथे श्री विठ्ठलाला विजयासाठी आशीर्वाद मागत प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार डॉक्टर प्रणिता भालके यांच्यासह सर्व 18 प्रभागातील 36 उमेदवार तसेच तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या समर्थकांची प्रचंड गर्दी झाल्याचं दिसून आलं. या प्रचार शुभारंभ सभेत सहभागी होण्यासाठी शहरातील विविध भागातील प्रभागातील उमेदवार जोरदार शक्ती प्रदर्शन करीत श्री संत नामदेव पायरीच्या ठिकाणी एकत्र आल्याचं दिसून आलं. तर प्रभाग क्रमांक 17 मधील तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे उमेदवार लोकेश यादव व माधुरी धोत्रे यांच्यासह मनसेचे नेते दिलीप धोत्रे यांनी महात्मा फुले यांच्या पुतळ्यास अभिवादन करून शेकडो समर्थकांसह संत नामदेव पायरीकडे रवाना झाल्याचं ते दिसून आलं. एकूणच आज शहरात तीर्थक्षेत्र विकास आघाडीकडून प्रचार शुभारंभाच्या निमित्तानं करण्यात आलेले वातावरण निर्मिती समर्थकांचा उत्साह वाढवणारी ठरल्याचंच म्हटलं जात आहे.